नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम आता पेटलाय. अशातच वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये होणाऱ्या लढती या चुरशीच्या ठरत आहेत आणि अशीच एक लढत होणार आहे ती म्हणजे नाशिकमध्ये. आणि या नाशिकमध्ये नेमकं चाललंय काय तेच आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे यांनी नाशिकमध्ये उमेदवारी अर्ज भरला आणि याच जागेवरती शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी या महायुतीतल्या तिन्ही लोकांचा डोळा. खरं तर इथून छगन भुजबळांनी उमेदवारी घ्यावी असा आग्रह म्हणे शहा आणि मोदींनी धरला, परंतु याच छगन भुजबळांनी काही गोष्टी बघत इथून काढता पाय घेतला. मराठ्यांचा असणारा त्यांच्यावरचा रोष आणि आपण इथे याच्या आधीही पराभव चाखलेला आहे याची असलेली भीती खरं तर छगन भुजबळांना इथून दूर घेऊन गेली. आता छगन भुजबळ बाजूला झाल्यानंतर हेमंत गोडसेंचा रस्ता हा सोपा आणि सुकर झाला असं म्हणणाऱ्यांना आता हृदयात धडधड होत असेल, कारण आता तिथे शांतिगिरी महाराजांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. ही उमेदवारी अर्ज दाखल करत असताना जमलेली हजारो लोकांची गर्दी, त्या गर्दीमध्ये एकही व्यक्ती एकही रुपया न घेता सहकुटुंब सहपरिवार आपल्या बालबच्चांसह सहभागी झाला. हीच खरी शांतिगिरी महाराजांची ताकद. परंतु याच्याही पुढे जाऊन शांतिगिरी महाराजांनी हा फॉर्म भरत असताना पक्ष हा शिवसेना शिंदेगट टाकला आणि गोडसेंचं मात्र टेन्शन वाढवलं. आता अशा या नाशिकमध्ये खरंच शांतिगिरी बाबा बाजी मारणार का? जर मारणार असतील तर त्याची कारणं काय ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. शांतिगिरी महाराज 100% बाजी मारणार, त्याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे लोक आता राजकारण्यांना आणि त्यांच्या आश्वासनांना आणि गद्दारीला कंटाळलेत. नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर भुजबळांचा हा गड मानला जात होता आणि या गडाला सुरुंग लावणारे होते हेमंत गोडसे. आता भुजबळांचा जर विचार केला तर प्रचंड भ्रष्टाचाराचा आरोप असलेलं हे कुटुंब, भ्रष्टाचारामध्ये नकशिकांत बुडालेलं हे कुटुंब आणि दुसऱ्या बाजूला हेमंत गोडसेंवर लागलेला गद्दारीचा डाग, या दोन्हीही गोष्टींचा विचार केला तर शांतिगिरी महाराज मात्र यात सरस ठरतात. कारण शांतिगिरी महाराज हे प्युअर राजकारणी नाही, हा जनतेमध्ये समज आहे आणि ते आहेही तसंच. आता याच्याही पुढे जर आपण गेलो तर शांतिगिरी महाराजांनी भ्रष्टाचारापासून राखलेलं दूर, म्हणजे खरं तर शांतिगिरी महाराजांच्या वेगवेगळ्या ट्रस्ट आहे, कोट्यवधी रुपयांचा व्यवहार आहे, परंतु हा सगळा व्यवहार शासनाकडे आहे आणि म्हणूनच शांतिगिरी महाराज हे भ्रष्टाचारापासून कैक दूर आहेत.
आता हे झाले दोन कारण, एक राजकारण्यांना लोक कंटाळले आणि दुसरी गोष्ट म्हणजे भ्रष्टाचार. आता तिसरा मुद्दा जो शांतिगिरी महाराजांना विजयापर्यंत नेतो तो म्हणजे धर्मावरती चालणारा व्यक्ती. खरं तर धर्माच्या बाजूनी राहावं, धर्माच्या नुसार जगावं असं आपण नेहमीच बोलत असतो, परंतु राजकारणी मात्र हे सरसकट विसरतात आणि शांतिगिरी महाराज मात्र याला अपवाद ठरतात. जो व्यक्ती धर्मासाठी लढतोय, जो व्यक्ती धर्मासाठी जगतोय आणि तो व्यक्ती जर आपला खासदार होत असेल तर लोकांना का नको? हे झालं तिसरं कारण, ते म्हणजे धर्माच्या दिशेने चालत राहणं. चौथं कारण शांतिगिरी महाराजांना विजयापर्यंत नेणारं ते म्हणजे संत जनार्दन स्वामी यांचा आशीर्वाद आणि याच आशीर्वादाने लाभलेला भला मोठा बाबाजींचा परिवार. हा परिवार शांतिगिरी महाराजांसाठी एक रुपयाही न खर्च करता, एक रुपयाही न घेता स्वतःच्या खिशातून खर्च करून महाराजांचा प्रचार करणार आहे. ग्रामीण भागामध्ये, गावागावामध्ये, तांड्या तांड्यावरती शांतिगिरी महाराजांचा भक्त परिवार आपल्याला दिसून येतो आणि महादेवाची पूजा करणारे आणि इतकं सरळ सत्य सगळं बोलणारे ह्या लोकांचं मतदार 100% ऐकतील ही शक्यता. आणि पाचवी गोष्ट म्हणजे जातीय समीकरणांपासून महाराज हे कैक दूर आहे. खरं तर संतांना कुठली जात नसते आणि संतांकडे बघून कुठल्या जातीचा भक्त नसतो, ही त्यांची सगळ्यात मोठी ताकद. तर अशा पाच कारणांमुळे शांतिगिरी महाराज नाशिकमध्ये बाजी मारणारच आणि हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्षात येईलच. परंतु तोपर्यंत जर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.